सौंदाळा येथे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतके मतदान झाले. वृद्ध आणि तरुणाईने अतिशय उत्साहात मतदानाचा हक्क बजावला. नेवासे तालुक्यातील सौंदाळा येथे विधानसभा निवडणुकीसाठी मतदारांना सौंदाळा येथे दोन मतदान केंद्रावर निवडणूक विभागाच्या वतीने मतदानाची व्यवस्था करण्यात आली होती. सौंदाळा अतिसंवेदनशील मतदान केंद्र असल्याने तेथे दोन्ही मतदान केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेरे आत आणि बाहेर बसवले होते. सकाळी सात वाजल्यापासून मतदार मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात जमून मतदानाचा हक्क बजावताना दिसून येत होते. गावातील वयोवृद्धांनी मतदानाचा हक्क बजावला हे पाहून तरुणांनी त्याचा आदर्श घेऊन तरुणाईत उत्साह संचारला आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात मतदान करण्याची प्रेरणा त्यांना मिळाली. सौंदाळा येथील दोन मतदान केंद्रावरील सविस्तर वृत्त असे की बूथ क्रमांक एकशे ब्याण्णववर एकूण मतदान अकराशे ब्याण्णव इतके होते. त्यापैकी नऊशे चाळीस मतदारांनी या बूथ एकशे ब्याण्णवमध्ये मतदानाचा आपला हक्क बजावला व बूथ क्रमांक एकशे त्र्याण्णवमध्ये एकूण मतदान होते चारशे तेवीस, त्यापैकी तीनशे चौतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. असे एकूण सोळाशे पंधरा मतदारांपैकी बाराशे चौऱ्याहत्तर मतदारांनी आपल्या मताचा हक्क बजावून अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान घडवून आणले. मतदान केंद्रावर अतिशय शिस्तबद्ध खेळीमेळीच्या वातावरणात रात्री उशिरापर्यंत मतदान चालू होते. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब बोधक यांनी घेतलेला हा मतदानाचा आढावा.